Audio Jungle. Audio Jungle.
जरा बड़े लगाओ. एकनाथ शिंदे को बोलना, देखो तुम्हारी लाड़की बहन को दे रहे, लाड़की बहन क्या कर रहे बोलना इधर.
हे राज्यातील शासनमान्य सार्वजनिक वाचनालयांच्या अकरा हजार एकशे पन्नास ग्रंथालयांच्या प्रतिनिधित्व म्हणून या ठिकाणी आज हे बेमुदत धरणे उपोषण होत आहे. यासाठी दोन हजार बारापासून आमचे वर्ग बदल नाही आहे. दोन हजार बारापासनं नवीन वाचनालयाला शासन मान्यता नाही आहे, त्याकरिता सुद्धा हे उपोषण आहे. आणि आमचे रेग्युलर जे अनुदान असतं, नियमित अनुदान जे असतं ते तीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे. अद्यापही तीन सप्टेंबरला जी आर निघूनही, निधी वितरणाचा आदेश निघूनही आम्हाला अद्याप आमच्या पदरात ते अनुदान पडलेलं नाही. त्यामुळे आता येणारे सण आहे, दसरा दिवाळी येत आहेत, आम्हाला पैसे कधी मिळतील त्याबद्दल कुठलाही खुलासा शासनाकडून झालेला नाही. फक्त लवकरच देऊ अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे विधिमंडळामध्ये उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही यांना चाळीस टक्के अनुदान वाढ देऊ, आचारसंहितेपूर्वी देऊ, हे वारंवार सांगितले आहे. त्याचीच अंमलबजावणी करण्यासाठी हे आंदोलन आहे. जे आमच्या मागण्या खूपच आहेत, वेतन श्रेणी पाहिजे, अनुदान तीनपट वाढ पाहिजे, परंतु शासनाने जाहीर केले तेवढं तरी आम्हाला मिळावं याकरता हा इशारा आंदोलन आहे आणि आम्ही हे घेतल्याशिवाय या ठिकाणून उठणार नाही.
एकनाथ शिंदे साहब से कोई अपील करना चाहेंगे आप?
एकनाथ शिंदे साहब एक महाराष्ट्र के मुख्यमंत्री हैं और उनके तरफ भी हमारा निवेदन गया है. बाकी सब आमदार मंत्रीगण को निवेदन दिया गया है. उन्होंने ये महाराष्ट्र के सुसंस्कृत महाराष्ट्र के लिए, ये वाचन के संस्कृति के लिए जल्दी के जल्दी हमारा जो डिमांड्स है वो पूरी करना चाहिए, ऐसा मैं उनको आह्वान करता हूँ.
अ, पूर्ण नाव सांगा तुमचं.
मेरा नाम गुलाबराव अप्पाराव मगर है, जिल्हा ग्रंथालय संघ का सचिव हूँ.
आमच्या आल्या सार्वजनिक ग्रंथालयांच्या कर्मचारी त- वेतनवाढ आणि शिवाय गेल्या दोन एकोणीस दोन हजार बारापासून आमच्या प्रलंबित ज्या मागण्या आहे आणि शासन स्तरावरती त्याच्या विधिमंडळामध्ये त्याची चर्चासुद्धा झालेली आहे आणि जी चर्चा विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहात झालेली आहे त्या सभागृहातल्या दोन्ही मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं की लवकरच तुमचा प्रश्न मार्गी काढू आणि या अधिवेशनात तुमच्यावाला निकालही मागण्या मान्य करू, परंतु अद्यापही मागण्या मान्य झाल्या नाही. म्हणून संपूर्ण सार्वजनिक ग्रंथालय संघाच्या वतीनं एक निवेदन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संबंधित या खात्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनाही सुद्धा दिलेलं आहे. आणि या सर्वांनी सुद्धा आमच्या मागण्या मान्य करायचं त्यांनी आश्वासित केलं होतं आणि आश्वासित करून सुद्धा तीस सप्टेंबरपर्यंत जर कधी आपण सगळ्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही उपोषणाला बसू म्हणून पूर्वसूचना गेल्या एक महिन्यापासून पूर्ण जिल्ह्याचे पदाधिकारी आणि संघटना देत आहे. परंतु मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या खात्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं असं या यावरून दिसतं. आणि म्हणून आम्ही उपोषण करणारे माणसं नाही, आम्ही ज्ञानगर्जनेचे उपासक आहोत. आम्ही ज्ञानगर्जना करतो आणि गावातील वाचनालय हे केंद्रबिंदू आहे. प्रत्येक गावातलं वाचनालय हे केंद्रबिंदू झालेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी याकडे लक्षवेधी करावी आणि तात्काळ आमच्या मागण्या मंजूर कराव्या अशी त्यांच्याकडे विनंती आहे.
मंत्र्याकडे खूप दिवसापासून मंत्र्याकडे प्रत्येक जिल्हा ग्रंथालय निवेदन देतात, वेळोवेळी ते आश्वासन देतात की आम्ही करतो करतो, पण काही अजूनपर्यंत काही होत नाहीये. हे गेले पाच दहा वर्षापासून असं चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे ग्रंथालयातले कर्मचारी लोक, ग्रंथालय सगळे लोक खूप अडचणीत आलेले आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक जिल्हा ग्रंथालय संघाचे सर्व लोक निवेदन करतात, त्यांना देतात, भेटतात, पण काही व्हायला तयार नाही. आताही सुद्धा आचारसंहिता लागायच्या तयारीत आहे, आश्वासन देऊन सुद्धा काही होत नाही. म्हणून आता आम्ही सगळे मराठवाडा युवा ग्रंथालयाचे सगळे पदाधिकारी येथे उपोषणाला बसलो आहोत. आता तरी शासनाने आमच्यावर ही मेहरबानी करावी अशी त्यांना विनंती करत आहे.
Let me introduce you to एक best and high standards computer प्रशिक्षण इक्विनिक्स I T संस्थान है। मौलाना आज़ाद कॉलेज के सामने city tower, S B I A T M के नीचे, औरंगाबाद। हम कंप्यूटर, ग्राफिक डिजाइनिंग, नेटवर्किंग, सुरक्षा, फोटोशॉप, वेब डिजाइनिंग और अन्य पर बुनियादी सॉफ्टवेयर्स जैसे सभी बेसिक्स, फंडामेंटल्स ट्रेनिंग बुनियादी पाठ्यक्रमों की पेशकश करते हैं। केवल नौ सौ निन्यानवे रुपये की अवधि में एक महीने है। हम समर्पित विशेषज्ञों के साथ कॉरपोरेट प्रशिक्षण की उच्च गुणवत्ता, हाई स्टैंडर्ड्स ट्रेनिंग देते हैं। स्पेशल फैसिलिटीज, लड़कियों के लिए विशेष समय, कोई सह शिक्षा, दस साल अनुभवी शिक्षकों, इंटरनेशनल सर्टिफिकेशन, वैश्विक प्रमाणन के लिए अंतर्राष्ट्रीय मानक प्रशिक्षण। एक और महत्वपूर्ण नौकरी प्रदूषण है। कृपया कॉल कराई नौ आठ नौ दो तीन सात नौ तीन या आठ आठ शून्य एक आठ चार नौ शून्य।